KartikMaas महात्म्य अध्याय चौतीसावा. शंकर म्हणतात, कार्तिकेया, जो आवळीच्या छायेखाली बसून पितरांना पिंडदान करील त्याचे पितर माधवाच्या कृपेने मुक्तीला जातील. जो मस्तकावर, हातावर, मुखात, बाहूवर व गळ्यात आवळे धारण करून भूषित होईल, आवळे भक्षण करील तो मनुष्य नारायण होईल. जो वैष्णव आवळे धारण करतो तो वै देवांनाही प्रिय होतो, मग मनुष्यांना प्रिय होईल म्हणून काय सांगावे. तुळशीची माळ व आवळ्याची माळ ज्याच्या कंठात आहे त्याच्या अंगावर केशव लोळत आहे असे समजावे. आवळे, तुळशी व मृत्तिका म्हणजेच गोपीचंदन ही तीन ज्यांच्या घरात आहेत त्याचे जन्म सफळ समजावे. जितके दिवस मनुष्य आवळीची माळ धारण करील तितके हजार वर्षे पर्यंत त्याची वस्ती वैकुंठात होईल. तुळशीची व आवळीची अशा दोन माळा जो आपल्या गळ्यात घालील तो मनुष्य कोटी कल्पापर्यंत स्वर्गात राहील. जो इंद्रिय स्वाधीन ठेवून शालिग्रामाची पूजा तुलसी मंजरीने करील त्याला प्रत्येक तुळशी फुलाला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. देवांमध्ये जसा विष्णू श्रेष्ठ तशी फुलांमध्ये तुळशी श्रेष्ठ आहे. जो दररोज तुळशीने विष्णूची पूजा करतो त्याचे जन्मापासूनचे दुःखे, जरा, रोग ही नाहीशी होऊन त्याला मुक्ती मिळते. जी कार्तिकात तुळशीची माळा करून तिने विष्णूची पूजा करतो त्याच्या पापांच्या अक्षरांची माळा कृष्ण खरोखर तोडून टाकून देतो. श्रीचंदन, कापूर, अगरू व केशर यांनी मिश्रित गंध, केवडा व दीपदान ही केशवाला नेहमी प्रिय आहेत. कलियुगात कार्तिक महिन्यामध्ये केवडा दिला व दीपदान केले तर हे कार्तिकेया, त्याच्या शंभर फुलांचा उद्धार होतो. कमळे, तुळशी, केवडा, अगस्त्याचे फूल व पा पाचवे दीपदान ही कार्तिकात विष्णूला अर्पण करावी. हे वत्सा, जो मालतीच्या मा मालांनी कार्तिकात केशवांचा मंडप सुशोभित करील त्याला स्वर्गात वस्ती प्राप्त होईल. केवड्याच्या पुष्पांनी जर विष्णूची पूजा केली तर तो त्याला हजार वर्षेपर्यंत सुप्रसन्न होतो. हे षडानना, केवड्याच्या फुलांनी विष्णूची पूजा केली असता त्या पुण्याने तो मंगलकारक वैकुंठाला जातो. चैत्र, वैशाख आला असता दवण्याने विष्णूची पूजा केली तर शंभर गायी दान दिल्याचे पुण्य मिळते. अगस्त्याच्या फुलांनी विष्णूची पूजा केली तर त्याला पाहताच नरकाग्नी थंड होतो. अगस्त्याच्या फुलांनी पूजा केली असता जसा विष्णू संतुष्ट होऊन फल देतो तसा तप करून फल देत नाही. कार्तिकात सर्व फुले सोडून अगस्त्य पुष्पांनीच केशवाची पूजा केली असता तर त्याला अश्वमेधाचे फल मिळते. अगस्त्य पुष्पांची माळ करून जो विष्णूला अर्पण करतो त्याची इंद्र देखील स्तुती करतो. हजार गायी दान केल्याने जे फळ मिळते ते एक अगस्त्य पुष्प कार्तिकात विष्णूला अर्पण केल्याने मिळते. हरी जसा कौस्तुभ मण्याने किंवा वनमालेने संतुष्ट होतो तसाच कार्तिकात तुलसीपत्रांनी संतुष्ट होतो. सूत म्हणाले, हे वृषध्वज शंकर आपला पुत्र कार्तिकेय भक्तिपर होऊन विनयाने नम्र झाला आहे असे पाहून पुन्हा बोलू लागले. ईश्वर म्हणाले, मयूरवाहना षडानना, कार्तिकातील दीपाचे महात्म्य सांगतो, श्रवण कर. पितर पितृगणांसह इच्छा करतात की आमच्या कुलात सुपुत्र पितृभक्त कार्तिकात दीपदानाने केशवाला संतुष्ट करणारा असा होईल काय? तुपाने किंवा तेलाने देवापुढे जो दिवे लावतो त्याला अश्वमेध करून काय करवायचे? कार्तिकामध्ये केशवापुढे ज्याने दीपदान केले त्याने सर्व यज्ञ केले, सर्व तीर्थात स्नान केल्याप्रमाणे आहे. विशेष करून कार्तिक कृष्ण पक्षातील शेवटचे दिवाळीचे पाच दिवस विशेष पुण्यकारक आहेत. त्या पाच दिवशी जो दीपदान करील त्याला अक्षय पुण्य प्राप्त होते. दुसऱ्याने लावलेला दिवा एका चुचुंदरीच्या पायाने वात सारून मोठा झाला म्हणून तिला दुर्लभ असा मनुष्यजन्म प्राप्त होऊन ती उत्तम गतीला गेली.
एक पारधी चतुर्दशीला शंकराची पूजा करून सहजच उपाशी राहिला म्हणून त्याला उत्तम असा विष्णुलोक प्राप्त झाला. लीलावती नावाची चांडाळीण दुसऱ्याने लावलेल्या दिव्याचे संरक्षण केल्याने शुद्ध होऊन अक्षय स्वर्गाला गेली. कोणी एका गोपाने अमावास्येला विष्णूची पूजा पाहून जय जय असा वरचेवर शब्द उच्चार केला म्हणून तो सार्वभौम राजा झाला. म्हणून सूर्यास्त झाल्यावर कार्तिकात घरात, गोठ्यात व सर्व ठिकाणी दिवे लावावे. देवळात, स्मशानात, सरोवराच्या तीराला दीपावळीत पाच दिवस आपल्या कल्याणाकरता तुपाने अथवा तेलाने दिवे लावावे. दीपदानापासून पुण्य प्राप्त होऊन ज्याच्या श्राद्धादिक क्रिया नष्ट झाल्या आहेत अशा पापी पितरांचा देखील उद्धार होतो. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये चतुस्त्रिंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.